बऱ्याच वर्षांनंतर सिंधुदुर्गचो पालकमंत्री पदाचो मान हैल्याच आमदारांका गावलो, तो सुद्धा राणेंका. पालकमंत्री पदाचो अधिकार गावल्यापासून मंत्री नितेश राणेंनी जोरदार कामाक सुरुवात केल्याने कामाच्या झपाट्यान आणि त्यांच्या निर्णयांनी सामान्य माणसांका आधार गावता. आता तीन तारखेक अवकाळी पाऊस जिल्ह्यात झालो, ह्याच्यात शेतकऱ्यांचा मॉप नुकसान झालासा. ह्याची दखल सोमतीच पालकमंत्री नितेश राणेंनी घेतल्यानी ट्विट करत आपण शेतकऱ्यांवांगडा असो, लवकरच नुकसान भरपाई देतलो असो शब्द त्यांच्यानी दिलो. मात्र या ट्विट मालवणी धा मालवणी बोलीभाषा दिनाच्या निमित्तान त्यांच्यानी या ट्विट मालवणीत केल्यानी. या काय असा या ट्विट बघूयात. नितेश राणे म्हणतसत, तीन तारखेक जो अवकाळी पाऊस कोसळलो तेना माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा बराच नुकसान केला. काही ठिकाणी हातातोंडा गेलेलो आंबो आणि काजू निसर्गाच्या लहरीपणान मातीमोल झालो. निसर्ग लहरीपणान वागत असलो तर या सरकार आणि पालकमंत्री म्हणून मी जिल्हावासियांच्या पाठीशी नेहमी रवतलाय. म्हणूनच या नुकसानीचो पंचनामो ताबडतोब करून त्याचो अहवाल लगेचच पाठवचे निर्देश अधिकाऱ्यांका दिलाय. नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील रवतलाय. पालकमंत्री नितेश राणेंच्या या निर्णयाचा आणि त्यांच्या मालवणीचा कौतुकच होत असा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.